नमस्कार, मी विक्की देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष, हिंगोली, ओबीसी सेल. नगरपंचायत औंढा नागनाथच्या अनुषंगाने काही युवकांनी बुधवारी एकवीस तारखेला शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश केला आहे व ते युवक असे म्हणत आहेत की आम्ही अजितदादा गटाचे कार्यकर्ते आहोत, पण अजितदादा गटाचा आणि त्यांचा अर्थोआर्थी काही सुद्धा संबंध नाही. आमची जी जिल्हा बॉडी असेल, तालुका बॉडी असेल, शहर बॉडी असेल किंवा आमच्या प- पक्षाच्या जे विविध बैठका असतील, या कोणत्याही बैठकीत ते उपस्थिती नाही. जाणून बुजून आमच्या पक्षाची बदनामी करण्याचा प्रयत्न हे लोक करत आहेत व मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेल जिल्हा अध्यक्ष विक्की देशमुख त्यांना इशारा देतो की आमच्या पक्षाची कुठं बदनामी जर होत असेल तर आम्ही पक्ष म्हणून कदापिही सहन करून घेणार नाही आणि येणाऱ्या काळात त्यांच्यावर पक्षांतर्गत योग्य ती कारवाई करण्याचा इशारा आम्ही देत आहोत.